नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत स्वीपर पदाची भरती निघालेली आहे. या संदर्भात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. यासाठीची जाहिरात डाउनलोडची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात सविस्तर अशी माहिती. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, दोन रिक्त जागा आहेत, ज्यामध्ये एक रिक्त पद सध्या उपलब्ध आहे आणि एक रिक्त पद जे आहे हे पुढील 2 वर्षामध्ये रिक्त होणार आहे. यामध्ये एकूण 2 जागांसाठी ही भरती निघालेली आहे, ज्यामध्ये 16,600 ते 52,400 रुपये इतका तुम्हाला वेतनमान जे आहे दिलं जाईल. यामध्ये महागाई भत्ता व नियमाप्रमाणे जे काही देय भत्ते आहे हे सुद्धा यामध्ये लागू राहतील. यामध्ये जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहील. त्यासोबत आवश्यक ते कागदपत्रे, प्रमाणपत्र जे आहे किंवा जे काही डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने तुम्हाला फी भरायची आहे, हे सर्व कागदपत्र जे आहे तुम्हाला 20 जानेवारी 2025पर्यंत संबंधित पत्त्यावरती स्पीड पोस्टाने पाठवायचे गरजेचं आहे. यासाठी अर्ज करण्याचा जो पत्ता आहे तो दिलेला आहे मान्य प्रबंधक, मूळ शाखा, उच्च न्यायालय मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, PWD इमारत, फोर्ट मुंबई 400032 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे सेंड करायचे आहे. तसेच जो काही लिफाफा राहतो त्यावरती तुम्हाला लिहावं लागेल की सफाई कामगार या पदासाठी अर्ज, असं तुम्हाला लिहिणे गरजेचं राहील. यामध्ये तुमची जी निवड आहे ही 3 पद्धतीने केली जाईल, ज्यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा राहील, शारीरिक क्षमता चाचणी राहील आणि मुलाखतसुद्धा घेतली जाईल. यामध्ये 3 स्टेपमध्ये तुम्ही जर सिलेक्ट झाले तर तुम्हाला पुढे यामध्ये निवड केली जाईल. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की हे पद एकाकी आहे, आयसोलेटेड कॅटेगरीचं हे पोस्ट आहे, त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पदोन्नतीच्या संधी तुम्हाला यामध्ये उपलब्ध राहणार नाहीत, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. तर आता पात्रता जाणून घेऊया. तर यामध्ये उमेदवार जो आहे हा भारताचा नागरिक असला पाहिजे. उमेदवार किमान 7वी वर्ग उत्तीर्ण असला पाहिजे. उमेदवाराला मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे गरजेचं आहे. यामध्ये उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा तसेच झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणेसुद्धा गरजेचं आहे. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर खुल्या प्रवर्गासाठी किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष त्यांनी ठेवलेली आहे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्ष, न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यासाठी कुठल्याही प्रकारची वयाची अट लागू नाही. यामध्ये जे आहे उमेदवार जो आहे चारित्र्य वर्तणूक त्याची चांगली असली पाहिजे. त्यामध्ये जे आहे त्याला कुठल्याही प्रकारे शासनाने जे आहे ब्लॅकलिस्ट केलेलं नसलं पाहिजे. त्यावरती कुठल्याही प्रकारचा फौजदारी खटला प्रलंबित नसला पाहिजे.
अशा प्रकारचं जे काही आहे त्यांनी येथे दिलेलं आहे. आता यामध्ये अर्ज भरण्याचं शुल्कसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तर सदर भरती प्रक्रियेसाठी अर्जाचं जे काही शुल्क आहे हे सर्व कास्ट कॅटेगरीसाठी 300 रुपये इतकं त्यांनी ठेवलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला Bombay High Court original side यांच्या नावाने तुम्हाला काढायचं आहे. हे डिमांड ड्राफ्टच्या साहाय्याने जे आहे तुम्हाला पोस्टल ऑर्डर जे आहे काढायची आहे किंवा डिमांड ड्राफ्टसुद्धा काढू शकता. दोनपैकी कोणताही एक तुम्ही घेऊ शकता. यामध्ये निवड प्रक्रियेमध्ये जे आहे खालील प्रकारच्या चाचणी तुमच्या घेतल्या जातील, ज्यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा 30 गुणाची राहील, शारीरिक क्षमता चाचणी 10 गुण आणि वैयक्तिक मुलाखत 10 गुण, अशा प्रकारे एकूण 50 गुणाची तुमची चाचणी परीक्षा राहील. त्यानंतर जे आहे प्रात्यक्षिक चाचणीमध्ये जे उमेदवार अनुत्तीर्ण होतील तर त्यांना पुढील प्रक्रियेसाठी जे आहे विचारात घेतले जाणार नाही. आता यामध्ये काही कागदपत्र जे आहे झेरॉक्स प्रती सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. आता सेल्फ अटेस्टेड म्हणजे प्रत्येक कागदपत्राची तुम्हाला झेरॉक्स काढून त्यावरती तुमची स्वतःची साईन तुम्हाला करून पाठवायची आहे. आता यामध्ये तुम्हाला जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जे आहे शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट अशा प्रकारच्या कागदपत्रापैकी कोणतंही एक कागदपत्र तुम्ही जोडू शकता. त्यानंतर 10वीचं गुणपत्रक, 7वी, 10वी, 12वी अशा प्रकारे जे आहे क्रमानुसार तुम्ही गुणपत्रक जोडू शकता. त्यानंतर कामाचा अनुभव असल्यासंदर्भाचा दाखला, त्यानंतर जे आहे जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जे आहे दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचं प्रमाणपत्र, त्यांचा पत्ता आणि फोन नंबरसह ते तुम्हाला जोडायचं आहे. यानंतर परिशिष्ट क आहे ते लहान कुटुंबाबाबतचं स्वयंघोषणापत्र आहे, ते सुद्धा भरून पाठवायचं आहे. त्यानंतर जे आहे सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेला जातीचा दाखला जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये प्रवर्गात येत असाल तर, त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर महास्वयं पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याची प्रत तुम्ही जोडू शकता. त्यानंतर विवाहित महिलेच्या बाबतीमध्ये जर त्यांनी लग्नानंतर नाव बदललं असेल तर त्यामध्ये जे आहे राजपत्र किंवा विवाह प्रमाणपत्राची प्रत तुम्हाला जोडावी लागेल. यानंतर जे आहे डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डरसुद्धा अर्जासोबत जोडायचं आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड अशा प्रकारचे कागदपत्रसुद्धा तुम्हाला जोडणे गरजेचं राहतील. आता हे कागदपत्र झेरॉक्स प्रतिमध्ये सांगितलेले आहे, परंतु यामध्ये परिशिष्ट ब आणि क हे जे आहे तुम्ही ओरिजिनल स्वरूपात सुद्धा जोडून घ्यायचे, कारण यामध्ये जे आहे पुढे सुद्धा तुम्हाला लागतील आणि येथे जे आहे त्यांनी क्लिअरली दिलेलं नाही की परिशिष्ट ब आणि क चे झेरॉक्स प्रती पाहिजे की तुम्हाला ओरिजिनल लागतील. तर अशा प्रकारे दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आणखीसुद्धा काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सफाई कामगार पदासाठी इयत्ता 7वीमधील गुण नमूद करणे गरजेचं राहील. आता समजा तुमच्याकडे तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल, 12वी असाल आणि तुमच्याकडे 7वीची मार्कशीट हरवली असेल किंवा नसेल काही कारणास्तव, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला काल्पनिकरित्या 50% गुणाची जे आहे नोंद करणे जे आहे अर्जामध्ये तुम्हाला गरजेचं राहील. यामध्ये खालील क्रमानुसार तुम्हाला माहिती भरणे गरजेचं राहील, ज्यामध्ये 7वी, 10वी, 12वी, त्यानंतर पदवी असेल तर पदवी अशा प्रकारची जी आहे माहिती तुम्हाला त्यामध्ये देणे गरजेचं राहील.
यानंतर जे आहे आणखी काही इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेले आहे, ज्या की बेसिक इन्फॉर्मेशन आहे मित्रांनो. त्यानंतर येथे दिलेलं आहे की उमेदवाराची जी निवड आहे ही प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत इत्यादीच्या गुणांच्या आधारे जे आहे केली जाईल. यानंतर जे आहे परिशिष्ट अ दिलेलं आहे, यामध्ये तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. तुमचं नाव, बेसिक इन्फॉर्मेशन यामध्ये विचारली आहे ती भरायची आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतामध्ये तुम्हाला 7वी, 10वी, 12वी, पदवी अशा प्रकारची माहिती तुम्हाला क्रमानुसार भरायची आहे. जे सुरुवातीचं एज्युकेशन आहे, जसं की 7वी आहे, तर ते पहिल्या नंबरला तुम्हाला लिहावं लागेल. त्यानंतर पुढची इन्फॉर्मेशन द्यावी लागेल. त्यानंतर सफाई कामाचा अनुभव तुम्ही देऊ शकता, कोणत्या संस्थेमध्ये काम केलं असेल त्या ठिकाणचा, तर त्याची माहिती. त्यानंतर इतर विशेष अर्हता असेल, तुम्हाला कोणत्या भाषा माहीत आहे किंवा एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये तुम्ही सध्या कार्यरत असाल तर त्याची माहिती तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे जे आहे यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे मित्रांनो. तर हे जे काही आहे डॉक्युमेंट्स तुम्ही जोडाल तर त्याची यादी जी आहे अनुक्रमानुसार तुम्हाला येथे लिहिणे गरजेचं आहे. यानंतर हे चारित्र्य प्रमाणपत्र आहे, हे सुद्धा भरून पाठवायचं आहे. दोन वेगवेगळ्या व्यक्तीचं हे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन पाठवावं लागेल आणि प्रतिज्ञापत्रसुद्धा हे जोडावं लागेल तुम्हाला. यामध्ये लहान कुटुंबाबाबतचं हे प्रतिज्ञापत्र आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, हे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत जे आहे स्वीपर म्हणजे सफाई कर्मचारी या पदासाठी ही भरती निघालेली आहे. जर तुम्हाला हे नोटिफिकेशन डाउनलोड करायचे असेल किंवा अर्जाचा नमुना बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक प्रोव्हाइड करून दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.